नमस्कार मित्रांनो, आज आपण एक विशेष व्हिडिओवर बोलणार आहोत जे आपण पाहत आहोत नेपाळ या ठिकाणी पूर्ण नौजवान म्हणजे जे जवान पोरं आहेत ते सगळे शिक्षित अशिक्षित सगळे पोरं रस्त्यावर उतरले. त्याचं उतरायचं कारण काय मित्रांनो, ते तुम्हाला मी आता सांगू इच्छितो. नेपाळच्या सरकारने काय केलं आहे माहिती आहे का? तिथले सगळे जे सोशल मीडिया ॲप आहेत ना, यूट्यूब झालं, इंस्टाग्राम झालं, व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं आणि जे काय असतील सोशल मीडिया ॲप ते सगळे ते सगळे बंद करण्यात आलेत. कारण का? त्याचं कारण असं आहे की तिथली पोरं काय पसरवत होती, पसरवत म्हणजे जे खरं आहे ते मांडण्याचा प्रयत्न करत होती, जे लोकशाहीने आपले अधिकार दिला आहे ते मांडण्याचा प्रयत्न करत होती. ते म्हणजे नेत्या जे मंत्री नेत्यांची पोरं आहेत ते विदेशात शिकतात आणि जे गरिबांची पोरं आहेत ते दंगलीमध्ये जातात, इकडं जातात, तिकडं जातात, हाणामारी करतात, शिक्षण करत नाहीत असं ते सांगत होते. आणि गरिबांच्या पोरांसाठी शिक्षण नाही, कसली सुविधा नाही, काय नाही, हे सगळे सगळे सत्य सांगायचे प्रयत्न तिथले लोक करत होते. पण पण त्या सरकारने काय केलं माहिती आहे का मित्रांनो? त्या सरकारने जे मोर्चा काढताय, आंदोलन काढताय त्यांच्यावर गोळी फायरिंग केली नेपाळच्या सरकारने. मग त्या गोळी फायरिंगमध्ये काय झालं, तीसहून जास्त लोक मरण पावले, म्हणजे विद्यार्थी, आणि त्यापेक्षा जास्त अधिक शंभर ते हजार लोक आजा म्हणजे जखमी झाले, असे ह्या त्या सरकारने केले. पण आणि नेपाळचे जे युवा आहेत त्यांनी नेपाळच्या सरकारला उखडून फेकून टाकलं मित्रांनो, मुळासकट. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय मी, पूर्ण संसद भवनाला आग लावले आणि तिथले जे नेते मंडळी आहेत ना ते सगळे पळून गेलेत, कोणीच नाही तिथे, सरकार नाही, काय नाही, कोणाचं राज्य नाही, काय नाही, तिथे फक्त आणि फक्त आता लोकांचं राज्य झाले. ते नेपाळमध्ये पहिलं पण लोकशाहीच होती, आता ही लोकशाही आहे. पण ही सरकार काय करायची, हुकुमशाही पद्धतीने इथल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांवर आणि लोकांवर अन्याय करायची. त्यामुळं ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन मोर्चा काढले, आंदोलनं केली. पण ते खरं मांडण्याचा प्रयत्न जनता करत होती, पण जनता जनताने खरं मांडण्याचा प्रयत्न केला, पण तो सरकारला पचला नाही. त्या सरकारने लगेच हे बंद कर, ते बंद कर यांचे आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. त्या आवाज दाबण्याच्या प्रयत्नामुळेच इथली जनता भडकली. मी बोलली की हा भारत, हा नेपाळ देश लोकशाही पद्धतीचा देश आहे, मग तुम्ही इथं आमचा आवाज का दाबतायत? त्यामुळं तिथल्या सरकारने, तिथल्या लोकांनी तिथल्या सरकारला मुळासकट उपटून फेकून टाकलं मित्रांनो. सगळे इकडं तिकडं पळालेत, कोणचा मंत्री कुठं पळाला हे काहीच कोणालाच माहिती नाही. सगळे संसद भवनाला आग लावली, सगळे तहस नहस करून टाकलं सगळं. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला आता दाखवतच आहे मी.
आणि तिथले विद्यार्थी आणि जे राहणारे रहिवासी आहेत ते सुद्धा काय करताय, नेपाळच्या सरकारवर आरोप करतायत, जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतायत नेपाळचे लोक, की तिथे खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, शिक्षणाला सुविधा नाही, को शिक्ष शिकले तरी त्यांना कामं नाही, धंदे नाहीत, काय नाही, रोजगार नाही, हे सगळं बेरोजगारी वाढली आहे. आणि जे शिक्षण आहे तेही बंद करण्याचा, प्रायव्हेटायझेशन करण्याचा प्रयत्न चालू आहे नेपाळमध्ये. तर बघा मित्रांनो, नेपाळमध्ये हे सगळं चालू आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आहे, हे मंत्री संत्री लोक आहेत ना नेपाळचे, ते सगळे ब्लॅक मनी गोळा करतात आणि स्विस बँकमध्ये जमा करतात आणि त्यांच्या पोरांना विदेशामध्ये शिकायला पाठवतात. मग तुम्ही हे सगळं करतायत, मग आम्हाला बरोबर व्यवस्था का नाही, आमची स जे लोकशाही पद्धतीने आमची जी सुविधा पाहिजे आम्हाला, ती सुविधा आम्हाला का मिळत नाही, हे तिथले लोक, नेपाळचे लोक त्या मंत्र्यांना विचारतायत, तिथल्या सरकारला विचारतायत. पण तसे त्यांची पोल खोलायला सुरुवात झाली ना, त्या लोकांनी पोल करण्यासाठी सुरुवात केली, पण नेपाळचे सरकार काय त्यांना उत्तर द्यायला तयार नाही आहे. मग तिथल्या नेपाळच्या लोकांनी काय केलं, नेपाळी लोकांनी त्यांनी त्यांचा आवाज ही मीडिया दाखवत नाही आहे, सामान्य जनतेचा आवाज ही मीडिया दाखवत नाही, जसं आपल्या भारतात देशात होत आहे तसंच तिकडेही होत आहे मित्रांनो. तिकडं त्यांचा आवाज दाखवत नाही, काय नाही. मग त्यांनी काय केलं, सोशल मीडियाद्वारे लोकांचा आवाज उचलण्याचा प्रयत्न केला. तिथल्या लोकांनी सरकारविरुद्ध आवाज उचलला, सरकार किती चोर निघाली, काय निघाली, सगळं सगळं पोल खोल केली. नेते बाहेर शिकतात ते, यांचे पैसे, मंत्र्या लोकांचे पैसे स्विस बँकमध्ये आहे बाहेर देशातल्या, आणि सगळे ब्लॅक मनी करून टाकले, पूर्ण देश कर्जामध्ये डुबाला आहे. ह्या सगळ्या कारणामुळं आपल्या नेपाळ म्हणजे जवळचा देश आहे, त्या देशामध्ये तहस नहस पूर्ण सरकार नष्ट झाली मित्रांनो. पूर्ण संसद भवनाला आग लावली आहे. खूप म्हणजे खूप तिथला युवा भडकलेला आहे. तो बोलला की आमचं तुम्ही आम्ही जो आवाज उचलतोय तो आमज आमचा आवाज तो दाबण्याचा प्रयत्न का केला तुम्ही? यूट्यूब चॅनल बंद केलं, सगळं जेवढे सोशल मीडियामध्ये आवाज उचलण्याचा हेतू आहे ना, ते सगळं हेतू त्यांचा बंद करून टाकला. त्यामुळे ती स तिथली जनता ते अजून भडकली आणि मग ती रस्त्यावर उतरली. मग रस्त्यावर उतरली म्हणल्यावर मग काय खरं नाही, मग कोणाचंच काय खरं नाही. तर माझा सांगण्याचा हाच उद्देश आहे मित्रांनो, आता ही वेळ आहे, आता ही जागृत व्हा, तुमचे हक्क अधिकार वाचवा, जाती धर्माच्या नावावर नंतर लढा, तो लढूच नका जाती धर्माच्या नावावर. तुम्ही प्रथमतः अंतिमतः भारतीय आहात, भारतीय म्हणून लढा, ना की मी हिंदू, हा मुस्लिम, हा शीख, हा जैन, हा बौद्ध असं म्हणून रडू नका, लढू नका. लढायचं आहे तर भारतीय म्हणून लढा आणि स्वतःच्या हक्क अधिकारासाठी लढा, एवढंच माझं सांगणं आहे. बघा आता नेपाळचे लोक उतरले स्वतःच्या हक्क अधिकारासाठी, तेही पहिलं जातीसाठीच लढायचे, पण त्यांना नंतर कळालं की आमचं सगळं धोक्यात आहे, तर आम्ही जाती घेऊन का बसायचं. तर मित्रांनो एवढंच सांगू इच्छितो की स्वतःच्या हक्क अधिकारासाठी लढा, आत्ता ही वेळ आहे. तर एवढंच मी सांगू इच्छितो. जय भारत. चला.
मित्रांनो, जर तुमच्याकडून तुमचे हक्क, अधिकार, शिक्षण, आरोग्य हे सगळं हिसकावून घेत असतील तर एक भगतसिंगाचं एक वाक्य मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर ती सरकार, अगर कोई सरकार जनता को उनके हक्क अधिकारों से बुनियाद रखती है, बुनियाद म्हणजे वंचित ठेवत आहे, तो उस देश के जवानों का यह अधिकार ही नहीं बल्कि आवश्यक कर्तव्य बन जाता है कि ऐसी सरकार को उखाड़ के फेंक दो, ऐसी सरकार को बदल दो या तबाह कर दो. इंकलाब जिंदाबाद. जय हिंद, जय भारत.